बात आहे. म्हणजे पाहू शकता अं, कशा पद्धतीने बदल होतो. एवढा सुंदर बदल सोनाजी सरांमध्ये झालाय. आता म- ते जे स्टार्टअप केलं आणि जो हार्ट अटॅक आलता, हार्ट अटॅकमुळं मग नंतर पुन्हा तब्येत बिघडत झाली गेलीत म्हणायचं थोडक्यात.
पूर्णच बिघडली सर तब्येत त्यांची. ते समजा सत्तर किलोचे होते समजा, तर ते पूर्ण पन्नास पंचेचाळीस किलोचेच झालते ते.
हम्म. म्हणजे पूर्ण बॉडी वीक होत गेली.
पूर्ण बॉडी वीक झाली त्यांची.
आणि आता दहा दिवस झाला फक्त आहार घ्यायला लागले आणि व्यायाम करायला लागले तर एवढा बदल झालाय. म्हणजे मुंग्या यायच्या कमी झाल्या, गुडघे दुखायचे कमी झाले, व्यायाम करायला लागले एक तास, जे पहिल्या दिवशी काहीच करत नव्हते ते.
बरोबर बरोबर.
खूप छान, खूप खूप अभिनंदन. आ, आणि असंच कंटिन्यू करा, अजून खूप छान बदल होणार आहे. आणि एक दिवस ते केदार सरने आज जसं वर्कआउट गाईड केले तसं वर्कआउट पण गाईड करू शकतात, तेवढी कॅपॅसिटी त्यांची तयार होणार. आपल्याला लक्षात पण येणार नाही कधी बदल होत गेला परिवारामध्ये.
चालेल चालेल सर.
नक्की.
आणि सर सुनील निवारे सरांना गायडन्स केलं सर, त्यांच्यामुळे आता ह्या फॅमिलीमध्ये आपला स्टार्टअप झाला.
यस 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 नक्कीच. सुनील सरांचे आज टीचर्स डे, ते एक शिक्षकच म्हणा तुमच्यासाठी. त्यांनी एक काहीतरी शिकवण दिली तुमच्या कुटुंबाला आणि छान असा बदल झालाय. तर या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की सोनाजी सिद्धे सरांचा हा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो.
बरोबर.
Thank you आणि तुम्हाला दोघांना पण खूप साऱ्या शुभेच्छा.